मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni. कुंभमेळ्यावर बरंच भाष्य होत आहे. चंद्रशेखर आझाद रावण सारखा माणूस, लोक पाप, हिंदू लोक पापी आहेत आणि पाप धुवायला प्रयागराजला जातात असं म्हणतात. तर काही राजकीय लोक यात आपली राजकीय पोळी भाजत कशा स्वरूपात हिंदूंना असुरक्षित केलं जात आहे आणि प्रयागराजमधली व्यवस्था त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरते आहे असं बोललं जात आहे. हिंदूंच्या सणावर, हिंदूंच्या उत्सवावर शंका उपस्थित करायची आणि त्यांच्या मनात भय निर्माण करायचं एवढाच उद्योग आपल्याकडे चाललाय. खरं तर प्रयागराजमध्ये होत असलेला कुंभमेळा 12 वर्षानंतर येतो आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये त्यानंतर योगी आदित्यनाथांचं राज्य आलं आहे. योगी आदित्यनाथ हे योगी आहेत आणि त्यांना बदनाम करण्यासाठी हे सगळं चाललंय, प्रशासनाला बदनाम करण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. प्रयागराजमध्ये होणारे अपघात आणि अन्य एका धार्मिक स्थळावरती होणारे अपघात याविषयी आपण बोलणार आहोत. मी तुम्हाला दोन आकडे सांगणार आहे, दोन आकडे दाखवणार आहे, पुन्हा दोन्हीचा तुलनात्मक आकडा दाखवणार आहे. आपण बघावं आणि आपणच काय ते निर्णयापर्यंत यावं. चला सुरू करूया. कुंभमेळ्यामध्ये कधी कधी आणि काय काय घडलंय ते जरा जाणून घेऊ. साधारण 1954 ला प्रयागराजमध्ये, ज्यावेळी नाव अलाहाबाद होतं, 3 फेब्रुवारी 1954 या दिवशी हत्तीवरून चाललेल्या साधूंच्या जथ्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात गोंधळ उडाला आणि जवळपास 800 लोकांचा मृत्यू झाला. कुंभमेळ्यातला हा आकडा सर्वोच्च आहे. याच्या आधी जेव्हा देश स्वतंत्र व्हायचा होता, जेव्हा या देशावर यवनांचं राज्य होतं, तेव्हा एका मुस्लिम शासकानं हरिद्वारच्या कुंभमेळ्यामध्ये हिंदूंची कत्तल घडवली होती. ती आपण यात गृहीत धरलेली नाही. पण 3 फेब्रुवारी 1954 ला अलाहाबादमध्ये म्हणजे आताच्या प्रयागराजमध्ये 800 लोक मृत्युमुखी पावले होते. त्यावेळेला उत्तर प्रदेशमध्ये डॉक्टर स्वरूपानंद नावाचे मुख्यमंत्री कार्यरत होते, जे काँग्रेसचे होते. पुढे हरिद्वारमध्ये, त्यावेळी हरिद्वार उत्तर प्रदेशमध्येच होतं, 1986 तारीख आहे 14 एप्रिल, उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेसच्या वीर बहादूर सिंह यांनी काही VIP सहित स्नानाला जाण्याचा निर्णय घेतला, शाही स्नान. आणि या VIP मुळे तिथे चेंगराचेंगरी झाली आणि 50 लोकांचा मृत्यू झाला. हे वीर बहादूर सिंह काँग्रेसचे मुख्यमंत्री होते. 1927 आणि 1950 या काळात सुद्धा हरिद्वारमध्ये अशा स्वरूपाची चेंगराचेंगरी झालेली होती. 1992 मध्ये उज्जैनमध्ये, त्यावेळी मध्य प्रदेशात राष्ट्रपती शासन होतं, भाजपची सत्ता उलथवून टाकण्यात आली होती.
कारण सगळ्यांना ठाऊक आहेत 92च्या काळात काय घडलं होतं ते उज्जैनमध्ये, आणि यावेळी 50 मृत्यू झाले होते. 2003 मध्ये nashik मध्ये सिंहस्थ कुंभमेळा भरला होता, यात 30 मृत्यू झाले होते आणि सुशील कुमार शिंदे हे त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते. हरिद्वारमध्ये 2010 साली 5 मृत्यू झाले होते, तिथे मात्र भाजपचे रमेश पोखरियाल निशंक हे मुख्यमंत्री होते. 2013 साली पुन्हा प्रयागराजमध्ये स्टेशनवरती चेंगराचेंगरी झाली होती, कुंभमेळ्याच्या ठिकाणी नाही, स्टेशनवरती, रेल्वे स्टेशनवरती चेंगराचेंगरी झाली होती, तिथे 36 मृत्यू झाले होते, त्यात 29 महिलांचा समावेश होता. म्हणजे या सगळ्या घटना बघितल्यावर आपल्या लक्षात येतं की काँग्रेसच्या शासनकाळात सुद्धा अशा चेंगराचेंगरीच्या घटना घडलेल्या आहेत. त्यावेळी कोणीही व्यवस्थेला दोष दिले नाहीत, पण भाजपची वेळ आल्यावर मात्र व्यवस्थेला दोष देणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. आता जरा पुढे जाऊया आणि काही गंभीर गोष्टी बघूया. मंडळी, जसा कुंभमेळा 12 वर्षांनी एका ठिकाणी आणि वेगवेगळ्या ठिकाणी 4 ठिकाणी दर 3 वर्षांनी भरत असतो, तसा दर वर्षाला भरणारा एक मेळा आहे आणि तो मेळा म्हणजे मुस्लिम धर्माचा. भारताबाहेरच्या मक्का मदिना या ठिकाणी हज यात्रेला अनेक मुस्लिम जात असतात आणि तिथे काय होत असतं, तिथली व्यवस्था काय असते ते देखील मला तुम्हाला माहिती आकड्यासहित सांगायची आहे. 2 जुलै 1990, मागच्या 35 वर्षातली आकडे सांगतोय फक्त मी. 2 जुलै 1990 1426 लोकांचा मृत्यू झाला होता मक्का मदिनामध्ये, अशीच गोंधळाची स्थिती उडाली म्हणून. 23 मे 1994 230 लोकांचा मृत्यू झाला होता. 9 एप्रिल 180 लोकांचा मृत्यू झाला होता. 8 मार्च 2001 35 लोकांचा मृत्यू झाला होता. 1 फेब्रुवारी 2004 251 लोकांचा मृत्यू झाला होता. 244 लोक जखमी झाले होते. 12 जानेवारी 2006 346 लोकांचा मृत्यू झाला होता. 289 लोक जखमी झाले होते. 24 सप्टेंबर 2015 सैतानाला दगड मारण्यासाठी 100 लोकांचा मृत्यू झाला होता, 400 जखमी झाले होते. हा आकडा आपण जर मोजून बघितला तर जवळपास 2568 इतक्या लोकांचा एकूण मृत्यू मागच्या 35 वर्षामध्ये झाला आहे आणि जवळपास या घटनांची संख्या 6 येते. 35 वर्षात जवळपास 6-7 येते. 7 म्हणजे दर 5 वर्षांनी तरी एकदा अपघात होतो आणि त्यात अनेक लोक मरतात.
पण रावण काय किंवा लिब्रांडू पुरोगामी काय यांना या विषयावर बोलायला धजावत नाही, यांचं तोंड उचलत नाही, कारण यांना आपण या विषयावर बोलू तर आपण अडचणीत येऊ असं वाटतं. मुसलमानांच्याकडे चेंगराचेंगरी होणार असेल, मरणार असतील तर लोक यावर बोलत नाही, पण हिंदूंच्या बाबतीत मात्र बोलणार, कारण याविषयीची आस्था कमी व्हावी असं यांना वाटत असतं. पण हिंदूंची आस्था कमी होणार नाही. जे राज्य आलंय ते हिंदूंचं आलंय, शासक आहे तो हिंदूंचा आहे. थोडीफार गैरव्यवस्था होईल कदाचित. अविमुक्तेश्वरानंद सारख्या स्वतःला शंकराचार्य म्हणून घेणाऱ्या डोंगी माणसांच्या बोलण्यावर तर हिंदू विश्वास ठेवणारच नाही. तो जाईल, गैरव्यवस्था सहन करील आणि तेच घडतंय. जितके आरोप कराल तितका हिंदू मोठ्या संख्येने तिथे जातो आहे आणि गंगेत स्नान करून परत येतोय. तो पाप धुवायला जात नाही आहे, तर तो गंगेला वंदन करायला जातोय. कारण चंदन है इस देश की माटी, बच्चा बच्चा राम है, हे लक्षात ठेवायचं. गंगेच्या तीरावर जाऊन त्या पाण्यात डुबकी मारून स्वतःला कृतकृत्य झाल्याचा अनुभव आम्हाला येतो आणि त्याच अनुभवासाठी आम्ही समस्त हिंदू जात आहोत. यांची पोटदुखी कुठे आहे? कितीही बोंबा मारा, करोडोच्या संख्येनं रोज हिंदू जाऊन स्नान करतोय. एकेका अमृत स्नानात लक्षावधी हिंदू, कधी 75 लाख कधी 80 लाख अशी हिंदूंची संख्या तिथे जाऊन स्नान करते आहे. ही यांची पोटदुखी आहे. ही हिंदूंची एकजूट दिसू नये, ज्याचा परिणाम महाराष्ट्रात बघितलाय तसा राजकीय परिणाम देशभरात पुन्हा दिसू नये यासाठीच ही बोंब चालली आहे, लक्षात ठेवा. तेव्हा चलो प्रयागराज चलते है आणि स्नान करून स्वतःला पवित्र करून येऊया. नमस्कार.